पंढरपूर बस स्थानकातील धक्कादायक प्रकार, सोनं आणि पैसे चोरांचे प्रमाण वाढले. पंढरपूर बस स्थानकामध्ये गर्दीचा फायदा घेत पंढरपूर पुणे एस टीमध्ये चढणाऱ्या महिलेचे साडे अकरा ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनी गंठण चोरट्याने लांबवल्याने एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, रात्री साडेनऊच्या सुमारास अरुणा हरिश्चंद्र श्रीरामे, ज्ञानेश्वर नगर पंढरपूर व त्यांची आई मंगल बाळासाहेब सगर, ज्ञानेश्वर नगर पंढरपूर या दोन्ही पंढरपूर येथून पुणे येथे लग्न कार्यासाठी जात असताना बसमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेत अज्ञात चोरट्याने पाठीमागून अरुणाच्या गळ्यातील साडे अकरा ग्रॅम वजनाची सोन्याची मिनी गंठण हिसकावून नेले व आपल्या गळ्यातील गंठण नसल्याचं समजताच अरुणा व त्यांचे आई मंगल बसमधून खाली उतरून आजूबाजू शोधाशोध केली, परंतु चोरीला गेलेले सोने मिळू शकलं नाही. सदरची घटना फलाट क्रमांक बारावर घडली आहे. पंढरपूर बस स्थानकामध्ये अनेक वेळा महिलांच्या गळ्यातील अथवा पुरुषांच्या खिशातील तसेच महिलांच्या पर्समधील पिशवीमधील जोखीम वस्तू, रोख रक्कम चोरी जाण्याचे प्रकार नेहमी घडत असतात. मात्र याकडे पोलीस प्रशासनाचे कोणत्याही प्रकारचे लक्ष नाही. नवीन बस स्थानकामध्ये असणारी पोलीस चौकी ही धूळ खात पडलेली आहे, याकडे कोणतेही लक्ष दिलं जात नाही. पंढरपूर बस स्थानक अठ्ठावीस फलाटाचे असल्यामुळे या ठिकाणी दोन पुरुष व दोन महिला पोलिसांची कायमस्वरूपी नेमणूक व्हावी अशी मागणी प्रवासी वर्गातून होत आहे. यापूर्वी देखील अनेक वेळा सोने, पैसे यांसारख्या छोट्या छोट्या मोठ्या घटना घडलेल्या असताना देखील पोलीस प्रशासन याकडे कोणत्याही प्रकारचं गांभीर्यानं लक्ष देत नाही. त्यामुळे प्रवाशांमधून तीव्र स्वरूपाची नाराजी व्यक्त होत आहे.